आपण इथे कशासाठी आला होता, काय सांगाल?
मी रोहन पैठणकर याची अकोलाच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. आताही त्याची प्रकृती चिंताजनक आहे. त्याच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झालेलं आहे, एक डोळा निकामा झालेला आहे, डोक्यात दगड, पाठीत दगड घालण्यात आलेले आहेत. एवढंच नाही तर त्याला नग्न करून त्याच्या अंगावरती गाया सोडण्यात आलेल्या आहेत, नग्न करून त्याला धर्म विचारण्यात आलेला आहे. पहलगामला सुद्धा धर्म विचारून हल्ला झाला होता आणि खामगावच्या या बौद्ध तरुणाला सुद्धा धर्म विचारून हल्ला झालेला आहे. त्यामुळे ते सुद्धा आतंकवादी आणि हे सुद्धा आतंकवादी आहेत. या ठिकाणी आम्ही आज ऍडिशनल एसपीची भेट घेतली, डीवायएसपीची भेट घेतली. मोठ्या प्रमाणात ताकदीने त्या ठिकाणी तरुणांचा उद्रेक आम्ही दाखवलेला आहे आणि इशारा दिलेला आहे की तात्काळ या सर्व आरोपीवरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, यांच्यावरती बुलडोजर कारवाई झाली पाहिजे. मी प्रश्न विचारतोय गृहमंत्र्यांना की या जाग्यावर जर एखादा दलित, आदिवासी, मुस्लिम असता तर किती वेळा तुम्ही UAPA लावला असता, किती वेळा त्याच्या संघटनेवरती बॅन आणलं असतं? आणि म्हणून यांच्यावर सुद्धा UAPA लागला पाहिजे, संघटनेवरती बॅन आलं पाहिजे, यांचा मास्टर माइंड कोण आहे याचा शोध लागला पाहिजे. आणि हे कुणाचे कार्यकर्ते आहेत? आम्ही 400 किलोमीटरहून पीडित रोहन पैठणकरला भेटायला आलो, पण स्थानिकचे लोकप्रतिनिधी आमदार हे भाजपाचे आहेत, ते अद्याप या पीडिताला भेटले सुद्धा नाहीत. मानवता जिवंत आहे की नाही हा प्रश्न मी त्यांना विचारतो. खासदार सुद्धा भेटलेले नाहीत. लोकप्रतिनिधीच्या बळावरती अशा पद्धतीने गोरक्षणाच्या नावाखाली माणसं मारले जात आहेत. कायदा सुव्यवस्था आणि पोलिसांचा धाक या ठिकाणी राहिलेला नाही आणि म्हणून सर्व चौकशी झाली पाहिजे ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. यांच्या घरावरती बुलडोजर चाललं पाहिजे. रोहन पैठणकरला 50 लाखाची मदत सरकारने केली पाहिजे, त्याला घरकुल देण्यात आलं पाहिजे, त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्याचं शिक्षण आणि त्याला नोकरीची जबाबदारी सुद्धा सरकारने घेतली पाहिजे, ही मागणी आम्ही केलेली आहे. आज इशारा दिलाय त्यांनी, आम्हाला सांगितलं की आम्ही पुन्हा आरोपी अटक केलेत, मोका लावण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी जर हे आश्वासन नाही पाळलं तर बुलढाण्यामध्ये लाखोंचे भीमसैनिक घेऊन जन आक्रोश मोर्चा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हा इशारा सुद्धा मी आज या ठिकाणी दिलेला आहे.